मंडळी, माझं नाव SHINDE BHAGWAN आहे. मी आज नांदेडमध्ये आहे. आज मला भेटले हे आमचे सिद्धेश्वरराव. खरंच मित्रमंडळी, आमच्याकडे टाईम नाही टाईम नाही म्हणतो, पण सिद्धेश्वर कसं टाईम मॅनेज करतात ऐकूया त्यांच्या तोंडातून. सिद्धेश्वरजी, सकाळपासूनचं संध्याकाळपर्यंत तुमचं शेड्यूल सांगा थोडं प्लीज.
ब- सर, मी उठतो चार वाजता. चार वाजता उठून थोडं फ्रेश होतो. साडेचारला मशीन चालू करतो. मग साडेचारला मशीन चालू केलं, ते फिल्टर वॉश करून घ्यावं लागते. वॉश करून मग पाच वाजता मशीन चालू करतो. मशीन चालू क बाहेरची टाकी चालू केलं, मग सा साडेसहा वाजे पुन्हा टाकी भरते. तोपर्यंत बाथरूम, नाश्ता, म्हणजे चहा, आंघोळ, सहा वाजे साडेसहा वाजे हां, भरजे पुन्हा साडेसहा वाजे पुन्हा हे सगळं आवरून घेतो.
म्हणजे टँक भरजेपर्यंत.
आवरून पूजा ते करतो. करून मग साडेसहाला दुकान उघडतो. किराणा दुकान आहे माझं. मग दुकान उघडून मग साफसफाई, झाडून ते काढून पुसून मग झालं टाईम तर थोडं खेळायला जातो, म्हणजे बॅडमिंटन खेळतो थोडं पाच दहा मिनिट.
बर.
पा खेळून आलं की मग सा पूजा करतो. पूजा म्हणजे महादेवाला. झालं, साडेसातला सर निघतो मी पाणी द्यायला. मग साडेसात ते साडे अकरा वाजे पुन्हा पाणी देतो, सप्लाय करतो. घरपो हां, वॉटर सप्लाय, घरपोच, शाळा, इतर क हे ते झालं.
वॉटर सप्लाय.
मग साडे अकराला घरी गेलं, जेवण बिवण करून साडेबाराला शाळेचे लेकरं राहतात. मग शाळेचे लेकरं सोडायला गेलं, मग ते येतो मी दोन वाजता. दोन वाजता आलं, येऊन मग दुकानामधलं काय सामान असेल नसेल त्याची लिस्ट करून मार्केटला जातो. मार्केटला जाऊन ते सामान घेऊन येतो. त्याला यायला तीन साडेतीन वाज म्हणजे दोन तीन वाजतात. दोन तीन वा तीन चार वाजतात. आलं की मग ते लावून घेतो. आलं मग घरातले टाक्या भरावं लागतात, म्हणजे संपलेलं पाणी बघावं लागते, करावं लागते.
हम्म.
ते करून मग संध्याकाळी दहा वाजे पुन्हा दुकान चालू राहते. दहा वाजे पुन्हा सगळं करून दहा वाजता झोपून चार वाजे हां, उद्याचं सेटल.
मग उद्याचं शेड्यूल. तर मित्रमंडळी बघा, सकाळपासून सायंकाळपर्यंत कामाचं शेड्यूल कसं बनलेलं आहे. सकाळी उठ साडेचार वाजता उठतात, वॉटर टँक वगैरे देऊन घेऊन पाणी सप्लायचं करतात, मग किराणा दुकान करतात, मग शाळेचे मुलं सोडतात. मग आम्ही काय करावं दिवसभर? हा, आमच्याकडं आम्हाला सुद्धा यांच्याकडून खूप शिकायला मिळते. लीडर्स, आम्हाला शिकायची गरज आहे. हा व्यक्ती एवढा कमी वयामध्ये एवढं काम करतो, तर आम्ही का करत नाही? आणि पूर्ण परिवाराची जिम्मेदारी यांच्याकडे आहे.